हॅलो, मला खूप acidity होतेय, लिंबू सरबत दे ना.
acidity साठी घरगुती उपाय म्हणजे kokam sarbat. माझ्याकडे एक पारंपरिक पद्धतीने बनवलेलं kokam sarbat आहे. कोकमच्या सालांमध्ये साखर भरतात आणि काचेच्या बरणीत ठेवून ते दहा ते बारा दिवस उन्हात ठेवतात आणि ही जी नैसर्गिक प्रक्रिया आहे त्यातून kokam सिरप बनतं. ह्याच्यात साखर असल्यामुळे हे गोडसर आहे, आगळपेक्षा वेगळं आहे. पूर्वीच्या काळी कोकणातल्या घराघरामध्ये अशा पद्धतीने सरबत बनवलं जायचं. हीच नैसर्गिक पद्धत वापरून मदर ओ मालवणच्या महिलांनी kokam नेक्टर या नावाने हे सरबत बाजारात आणलेलं आहे. मी घेऊन आलेली आहे.
बाटली तर झकास आहे.
काय मग करू का सरबत? तुमची acidity अशी पळून जाईल.
करा करा, कन्व्हिन्स केलं तुम्हाला.
रातांबेत बघा, रातांबे वाळवून आमसूल सुद्धा करतात. थोडंसं चवीनुसार मीठ घालावं. बघा काय सुंदर रंग आलाय. आदित्य, हे घे kokam sarbat.
हम्म. Wow. Ah, so refreshing. Thank you.
Enjoy.